आज या ठिकाणी ama9 न्यूजतर्फे शिरूर लोकसभेतील महाविकास आघाडी व युतीच्या कार्यकर्त्यांची चर्चा आयोजित केली होती. मात्र महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षातले इथं पदाधिकारीच हजर नाही आहे. फक्त महायुतीतील तिन्ही पक्षातील पदाधिकारी हजर असल्यामुळं आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आपण. या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख मयूर थोरात आहेत. असं बोललं जातं की शिवाजीदादा हे आयात उमेदवार आहेत, शिवसेनेतून राष्ट्रवादीत त्यांना उमेदवारीसाठी घेतले, यावर आपलं काय म्हणणं आहे?
शिवाजीदादा हे आयात उमेदवार नसून शिवाजी आढळराव दादा हे शिरूर लोकसभेचे खासदार आहे. शिवाजीदादा हाच पक्ष आहे शिरूर लोकसभेत. गेले तिन्ही इलेक्शन दादा पक्ष आणि सर्वसामान्य या लोकांच्या जीवावर तिन्ही इलेक्शन जिंकलेले. राहिलं चौथा विषय, हे इलेक्शन चिन्हावर नसून आढळराव दादांकडे बघून होणार आहे, मोदींकडे बघून होणार आहे. चिन्ह आमचं घड्याळ असलं तरी लोकांनी ठरवलं यंदा खासदार दादाच, कारण की स्टँडिंग खासदारांनी कोल्हेंनी काहीच केलं नाही शिरूर शहरासाठी, ते एकदासुद्धा आले नाही, एक रुपयाचा निधी नाही. माझं तर वैयक्तिक म्हणणं असं आहे की अमोल कोल्हेचं एक काम दाखवा आणि 5 लाख रुपये मिळवा. आम्ही खुली ऑफर देतो की कोल्हेचं शिरूर शहरातलं एक काम दाखवा आणि 5 लाख रुपये मिळवा. त्याच्यावरून पुढचं तुम्हाला सांगतो, आढळराव दादांनी जवळजवळ 90 कोटीची कामं केली शिरूर शहरासाठी. चिंचणीची पाण्याची योजना असेल आणि 70 ते 80% 10 कोटीची कामं आमची पूर्ण झाली. धावा घाट पूर्ण झाला आहे, कचरा डेपोचे 1 कोटी 68 लाखाचे रोड पूर्ण झालेले आहे. जवळजवळ दादांनी 9, 9.5 कोटीचे कामं आम्ही शिरूर शहरातले पूर्ण केलेले. कोल्हेंचं एक काम दाखवा आणि दोन फोटो दाखवा की कोल्हे शिरूर शहरात कधी आले. कोरोनाच्या काळात दादा आमचे 5 ते 6 वेळा शिरूर शहरात आले. लोकांना कोरोनाचं याचं किराणाचं किट असन, सॅनिटायझर असन, मास्क असन, दादांनी दिलं. कोल्हे हे डॉक्टर असून एकदा सुद्धा शिरूर शहरात आले नाही. त्यांनी एक फोटो दाखवा की कोरोनाच्या काळात कधी आले.
ठीक. शिवाजीदादांना 20 वर्ष त्यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात काम केलं आणि आता राष्ट्रवादीचे उमेदवार ते आहेत, तर का आपण काय सांगाल याबद्दल की बाबा जनतेत असं म्हणणं की बाबा यांनी काय विरोध केला राष्ट्रवादीला आणि त्याचेच उमेदवार ते झालेत आता राष्ट्रवादी?
जनतेत हा जो प्रश्न चालला आहे की विरोध केला वगैरे, आता सर्व वरतीय सत्ता एकत्र झालेली आणि मोदी साहेबांना पाठिंबा देण्यासाठी एकत्र झालेत. जगात मोदींसारखं नेतृत्व आपल्याला लागतं आहे. जगात आपली भारताची मान उंचवली जाते आहे, त्याच्यामुळे सर्व पक्ष एकत्र येतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता की 90% सर्व पक्ष महायुतीत आहेत आणि उरलेले 10% समोर आहेत. तर मग सर्वांनी विचार करावा की बाबा नाही तुम्ही हा एक प्रश्न विचारला की आढळराव दादा आयात उमेदवार आहेत, तर आत्ता आजच मीडियाला फिरतं आहे की दादा आपले अमोल कोल्हे हे BJPमध्ये जाण्यासाठी त्या नेत्यांना भेटले होते. मग नक्की काय समजायचं? सर्वसामान्य जनतेने याविषयी काय समजायचं?
सध्या कांदा प्रश्नासुद्धा शेतकरी नाराज आहेत अशी चर्चा आहे किंवा ते कांद्याचा दर घसरल्यामुळे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे? कारण हा विषय केंद्र सरकारच्या ह्याच्यात येतो आहे.
कांदा निर्यातीबद्दल आता समजा सरकारने जो निर्णय घेतला असेल त्या थोड्या दिवसात त्याच्यावर चर्चा होईल. ऊसाला चांगला भाव दिलेला आहे यावेळी सरकारने आणि मागच्या काही काळात आपण जर विचार केला तरी कांद्यालाही पूर्वी चांगला भाव होता. आता जर कांदा निर्यात थांबवली आहे, कारण जर कांद्याचा शॉर्टेज झाला तरी आपल्याला जास्त किमतीने आयात करावा लागणार आहे कांदा त्यानंतर. आणि तो आता सरकारने मयुरदा म्हणतात की निर्णय घेतलेला आहे, कांदा आयात परत चालू करणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पण नाराजी केली, निर्यात चालू पण केलेली आणि शेतकऱ्यांची नाराजी पण लवकरच दूर होईल.
पण जरी समजा निर्यात चालू केली असली तरी तो जो फटका बसला आहे मागच्या महिन्यात, 2 महिन्यात, त्याबद्दल शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी थोडं नाराज आहे असं चर्चा आहे. तर आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
थोडंसं अपडाऊन चालूच राहतं. आता निर्यात चालू केल्यावर भाव भेटणारच शेतकऱ्यांना, ते होतील परत खुश, भेटेल त्यांचं नुकसान जे झाले ते भरून निघेल परत पुढे येणाऱ्या काळात.
आपण शिरूर नगरपालिकेत महिला बालकल्याणचे सभापती, नगरसेविका म्हणून काम केले. शिवाजीदादांनी किती निधी आपल्या नगरपालिकेसाठी दिला आणि काय काय योजना या नगरपालिकेसाठी आल्यात?
दादांनी खरं तर शिरूर शहराच्या नगरपालिकेसाठी भरपूर प्रमाणात निधी दिलेला आहे आणि तो निधी देत असताना शिरूर शहराचे सभागृह नेते माननीय प्रकाशभाऊ धारीवाल यांना सोबत घेऊन हा निधी दिलेला आहे. जसं निधी देत होते तसं भाऊंना सुद्धा सांगत होते की मी हा हा निधी ह्या या रस्त्यासाठी देतोय. हे सगळं भाऊंना विश्वासात घेऊन दादांनी शिरूर शहरासाठी विकास कामासाठी निधी दिलेला आहे.
या ठिकाणी पुणे नाशिक रेल्वे मार्ग अजून झालेला नाही आहे, त्याबद्दल पण आढळरावांवर टीका होती, तर काय म्हणणं आहे आपलं?
हे पुणे नाशिक रेल्वे महामार्ग असेल किंवा इतर सर्व महामार्गांचे कामं असतील, हे आढळराव पाटलांच्या कार्यकाळातच मार्गी लागलेले आहे आणि ते अमोल कोल्हेंच्या काळात रखडलेले आहेत ते प्रकल्प, असा आमचा आरोप आहे. आणि परत आता आढळराव दादा खासदार म्हणून जेव्हा निवडून येतील तेव्हा ते सर्व प्रकल्प पूर्ण गतीने पूर्णत्वाच्या दिशेने जातील असा आम्हाला विश्वास आहे.
बैलगाडी शर्यती संदर्भात कोल्हेंचं असं म्हणणं आहे की बा तो विषय मी मार्गी लावला आहे, तर आपलं काय म्हणणं आहे?
बैलगाडा शर्यतीचा प्रश्न कोल्हेंनी मार्गी न लावता तो आढळराव दादांनी मार्गी लावला आहे. बैलगाडा संघटनेच्या ज्या संघटना आहेत त्यांनी पण इथून मागेही खुलासा दिला आहे. भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हा प्रश्न कोर्टामध्ये गेला आणि तो प्रश्नाचा मार्गी लावला. त्यांच्याबरोबर महेशदादा लांडगे असतील, शिवाजीदादा आढळराव असतील, या सर्वांनी त्या याच्यासाठी खास पाठपुरावा केला आणि तो प्रश्न देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मार्गी लागला असं आमचं मत आहे.
या ठिकाणी मनसेचे शहर प्रमुख आदित्य मयडे व रवी लेंडे आहेत. आपण आपल्या पक्षाने आत्ता महायुतीत पाठिंबा दिला आहे, तर काय सांगायचं? मागच्या वेळेस आपण अमोल कोल्हेंचं काम केलं होतं, आता ह्यावेळेस आपण महायुतीकडे आहात, काय सांगाल?
सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी जेव्हाही भूमिका घेतली ती फक्त देशहिताची आणि ज्यावेळेस राज्याचा विषय येतो त्यावेळेस राज्यहिताची भूमिका घेतलेली.
मागच्या वेळेस ज्यावेळेस नरेंद्र मोदींचं काम साहेबांना खटकलं त्यावेळेस साहेबांनी स्पष्टपणे सर्व जनतेसमोर आपली भूमिका व लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून मांडली होती. आणि यावेळेस ज्यावेळेस राम मंदिरसारखा प्रश्न, राम मंदिरासारखा अनेक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न होता, ते राम मंदिर आज आपल्याला उभं राहिलेलं दिसतंय. 370चं कलम आहे आणि 370 कलम जे काश्मीरमधलं हटवलं, त्यानंतर देशातील तरुणांसाठी आज नरेंद्र मोदींशिवाय दुसरा पर्याय नाही. या सर्व आणि अशा अनेक कारणांसाठी सन्माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्याच आदेशाने आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक महायुतीचं चांगल्या जोमाने काम करणार आहोत.
आणि आम्ही एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्रात नव्हे तर देशात एकमेव असा नेता आहे की जो चांगल्या गोष्टीला चांगलंच म्हणतो आणि वाईट गोष्टीला वाईटच म्हणतो. म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या जे काही आत्ता गेल्या 5 वर्षातले कामं पाहून आमच्या नेत्याने म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी केंद्रात देखील नमो नमो पुन्हा झालं पाहिजे यासाठीच नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला आहे.
100% विश्वास आहे.
दादांचा
विश्वास आहे आम्हाला, दादाच निवडून येणार, दादांशिवाय दुसरा पर्याय नाही आहे इथं कुणालाच.
आपण काय सांगाल याबद्दल, विजयाबद्दल दादांच्या? कारण आपण बरेच वर्ष शिवसेनेचं काम करताय.
दादांच्या विजयाबद्दल आम्हाला 100% खात्री आहे, कारण केलेली आत्तापर्यंत शिरूर लोकसभे मतदारसंघामध्ये दादांनी केलेली विकास कामे हा दादांच्या विजयाचा एक 100% आता एकच वाद आणि शिवाजीदादा म्हणावा लागेल, कारण शिरूर शहरासाठी दादांनी जवळजवळ 100 कोटीच्या पेक्षा जास्त निधी दिलेला आहे. पाण्याचा 70 कोटीचा विषय असेल, शुद्ध आणि एकदम सुंदर असं पाणी शिरूर शहराला भेटणार आहे. आणि लाट्याळी शाळा क्रमांक 1 मध्ये 3 कोटी रुपयाचा निधी दादांनी दिला आणि एक जुनी वस्तू एक नवीन इमारत सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या वास्तूमध्ये शिकायला भेटेल असं दादांचं काम, त्याच्यामुळं आम्हाला पूर्णपणे 100% खात्री आहे की दादा 2 ते 2.5 लाख मताने निवडून येतील.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी असं सांगेल की शिवाजीदादा हे अनुभवी नेते आहेत. अनेक 3 टर्म ते खासदार म्हणून संसदेत त्यांनी काम केलं आहे आणि शिरूर हवेली आणि इतर जे आपले 5-6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यात सगळेच मतदारसंघ शिवाजीदादांना आघाडी आणि लीड देतील. शिरूर हवेली 60 ते 70 हजाराचं लीड शिवाजीदादा आढळरावांना या ठिकाणी निश्चित देतील असे या ठिकाणी आम्हाला खात्री आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, मात्र महाविकास आघाडीकडून इथं निमंत्रित करून सुद्धा कुठलाही पदाधिकारी इथं हजर राहिला नाही आणि यावरूनच असं दिसतंय आणि विश्वास यांनी या महायुतीने व्यक्त केला आहे विजयाचा. पाहूया, स्पष्ट होईल.
अरे एकच वादा, एकच वादा,
शिवाजी दादा.
निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा महायुतीचा. अरे अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार.
आज या ठिकाणी जिजामाता उद्यानात ama9 न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकसभा इलेक्शनवर चर्चा आयोजित करण्यात आली होती. तर इथं विद्यमान खासदारांचे, महाविकास आघाडीचे कोणतेही पदाधिकारी उपस्थित राहिले नाही. याच्यातनं हे चित्र स्पष्ट होतं की विद्यमान खासदारांकडे या ठिकाणी कार्यकर्तेच उपलब्ध नाही आणि त्यांचा जनसंपर्कही राहिलेला नाही. त्याचं कारण आहे की ते फक्त ॲक्टिंग करत इकडे तिकडे कार्यक्रम करत पैसे कमवत फिरले. मतदारसंघात त्यांचं कुठेही लक्ष नव्हतं, कुठेही संपर्क नव्हता आणि त्यांच्याकडे कुठलाही मुद्दाही नाही आहे या लोकसभा इलेक्शनला सामोरे जाण्यासाठी आणि आमच्या प्रश्नांना देण्यासाठी त्यांच्याकडे उत्तर पण नाही आहे, म्हणून ते कोणी या ठिकाणी उपस्थित राहिले नाही, आमचं असं म्हणणं आहे.
शिरूर शहरात विद्यमान खासदारांबरोबर त्यांचे कार्यकर्ता पण गायब आहेत असं याच्यातून चित्र स्पष्ट होते.
गायब खासदारांबरोबर गायब कार्यकर्ते.
हां बोला.
शिरूर शहर आणि तालुक्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता हळूहळू त्याचं रण तापायला लागलेलं आहे. खरं तर शिरूर तालुका हा पूर्वीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा तालुका, परंतु मागच्या 25 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी आमदार बाबूराव पाचरणे यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाचं कमलसुद्धा या ठिकाणी उमललेलं आहे आणि गेल्या काही महिन्यामध्ये झालेल्या राष्ट्रीय आणि राजकीय स्तरावरच्या घडामोडीमुळं आणि त्याच्यानंतर ह्या घडामोडीनंतर होत असणारी ही पहिलीच निवडणूक आहे. याच्यामुळे सर्वच नागरिकांसह सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की नेमका जनतेचा कल कोणाकडे आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही उमेदवारांचे चिन्हही बदलले गेलेली आहेत. म्हणजे अमोल कोल्हेंचं मागच्या वेळेस घड्याळ होतं तर यंदा ते तुतारी घेऊन आहेत, तर शिवाजीदादा आढळरावांचं चिन्ह हे यंदा घड्याळ आहे. साहजिकच वेगळे वेगळे असणारे चिन्ह आणि मागच्या वेळेस अमोल कोल्हे हे नवखे उमेदवार होते, यंदा त्यांनी 5 वर्ष खासदारकीची टर्म त्यांनी पूर्ण केलेली आहे. तर शिवाजीदादा आढळरावांनी सुद्धा पराभवानंतरही गेल्या 5 वर्षापासून सातत्याने मतदारसंघामध्ये संपर्क कायम ठेवलेला आहे. साहजिकच शिरूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार काँग्रेसला मागच्या गतवेळेस कोल्हेंना जे मिळालेलं मताधिक्य आहे ते कायम ठेवण्याचं त्यांच्यापुढे आव्हान आहे. तर महायुतीच्या कार्यकर्त्यांना शिरूर तालुक्यातून शिवाजीदादा आढळराव यांना अधिकाधिक मताधिक्य देण्याचं आव्हान आहे. हे पाहावं लागेल की येत्या 10 दिवसामध्ये कार्यकर्ते आपला उमेदवाराचा परिचय आणि त्यांचा प्रचार हा कितपत लोकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि लोकंसुद्धा 13 मेला नेमका आपला कौल कोणाकडे देत आहेत ते 4 जूनला कळेल.
तुम्हाला काय वाटतं सर, आजच्या परिस्थितीनुसार कोणाची बाजू थोडी वरचढ वाटते किंवा चांगली परिस्थिती वाटते म्हणजे दोन्हीपैकी, महाविकास आघाडी का महायुती?
कसं आहे, दोन्हींना तेवढीच समान संधी आहे, कारण हा पवार, शरदचंद्रजी पवार यांचाही बालेकिल्ला आहे, अजितदादांचाही बालेकिल्ला आहे. त्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये दोघांनाही समान संधी आहे. येणाऱ्या काळामध्ये विविध नेत्यांच्या होणाऱ्या जाहीर सभा असतील, त्याचबरोबर बाकीचा जो काही मतदारांच्या मनातले काही प्रश्न असतील किंवा ज्या काही विविध त्यांचे विचार असतील त्याच्यावर निवडणुकीचा निकाल ठरेल.